राम लक्ष्मणा थांब. भरत आपल्या कुलाकरता येत असून सर्व सोहळ्यासहित आपल्या भेटीस येत आहेत. त्यांच्याबरोबर गुरुजी सुमंत प्रधान भोगाचा त्याग करून तू माझ्या पाठीशी का आलास?
प्रभू, चला माघारी आणि राजगादीवरती बसा आणि ज्याप्रमाणे महाराजांनी आमचा सांभाळ केला त्याप्रमाणे आमचा आणि अयोध्येची प्रजेचा सांभाळ करा.
बरोबर आहे भरता, तू म्हणतोस ते बरोबर आहे, परंतु कैकेयी मातेला मी तसे वचन दिले आहे आणि सूर्य तुला जन्म घेऊन वचनाला कलंक लागत आहे, तेव्हा मला या ठिकाणी तुझ्या आणि माझ्या मनाप्रमाणे कोणतीही गोष्ट होणार नाही, तेव्हा गुरुजींची आज्ञा घेतली पाहिजे.
ठीक आहे.
गुरुजी, भरत हट्ट धरून बसला आहे की इथून परत अयोध्येला चला आणि राज्यावरती बसा. तेव्हा तुम्हीच आमच्या कुलाचे गुरु आहात, मग तुम्ही सांगा मी इथून परत अयोध्येला येऊ की वाल्मिकीचं भविष्य खरं करू, एवढंच सांगा गुरुवर, एवढंच सांगा.
नाही नाही रामा, तुम्हाला वाल्मिकीचं भविष्य खरं करावं लागेल. त्याचबरोबर महाराजांच्या आत्म्याला शांती लागण्यासाठी गया या ठिकाणी पिंडदान करा.
ठीक आहे भरता, तू म्हणतोस ते बरोबर आहे, परंतु मला इथून परत अयोध्येला येता येणार नाही. ज्यावेळेस माझी 14 वर्ष आणि 14 दिवस संपतील त्यावेळी 15व्या दिवशी 2 प्रहर सूर्य येईपर्यंत मी तुला अयोध्येच्या ठिकाणी भेट देईन.
ठीक आहे, परंतु प्रभू निदान आपल्या पादुका तरी मला द्या.
काय हरकत नाही, घेऊन जा.
प्रभू, या पादुका घेऊन मी अयोध्येत जात आहे. या पादुका राजगादी विराजमान करून मी अयोध्येत न जाता अयोध्येच्या बाहेर नंदीग्राम आहे, त्या नंदीग्रामामध्ये तुम्ही ज्या वेशात आहात त्या वेशात राहील आणि 14 वर्ष आणि 14 दिवस झाल्यानंतर तुम्ही जर नाही आलात तर मी अग्निकाष्ठाचा माझा प्राण त्याग करेन.
नाही नाही बाबा, माझ्या शब्दावरती विश्वास ठेव आणि इथून परत जा.
ठीक आहे.
प्रधानजी, भरत या ठिकाणी प्रतिज्ञा करून गेला आहे की ज्या वेळेस माझी 14 वर्ष आणि 14 दिवस संपल्यानंतर मी जर परत नाही आलो तर त्या ठिकाणी मी प्राणत्याग करीन. परंतु जाता जाता पादुका घेऊन गेलेला आहे. तेव्हा पादुका सिंहासनावरती विराजमान करून ज्या वेशात मी आहे त्याच वेशात तो आपल्या नंदीग्रामामध्ये 14 वर्ष राहणार आहे. तेव्हा शत्रुघ्नाला सहाय्याला घ्या आणि आपला राज्यकारभार चांगला सांभाळून आपली प्रजा सांभाळा. प्रधानजी, आपली प्रजा सांभाळा. गुणवता.
प्रभू, एक वेळ मला आलिंगन दे.
वा रे वा गुणवता, आज याच ठिकाणी माझी आणि माझ्या भरताची भेट तूच घालून दिलीस असं म्हणायस काही हरकत नाही.
हो, बरोबर आहे.
तेव्हा ज्यावेळेस माझे 14 वर्ष आणि 14 दिवस संपतील त्यावेळी जाता जाता एक दिवस मी तुझ्या आश्रमात मुक्काम करून नंतरच मी माझ्या अयोध्येला परत जाईल.
जशी आज्ञा. जातो माघारी, जातो माघारी.